श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आयुष्यभर फिट राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी काही उपयुक्त महत्त्वाच्या टिप्स आज आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आंघोळ केल्यानंतर टॉवेल ओला असेल तर सुक्या कपड्यावर ठेवू नका, तो लगेच वाळत घाला.
जर लहान मुलांना सर्दी झाली असेल तर रात्री झोपताना दुधामध्ये थोडी हळद टाकून प्यायला द्या.
ओला टॉवेल सुक्या कपड्यावर टाकला तर त्या कपड्यांना कुबट वास येऊ शकतो.
याने सर्दी कमी होते.
म्हणून कोणतेही ओले कपडे सुक्या कपड्यावर ठेवू नका, ताबडतोब वाळत घाला.
दररोज चिमूटभर जिरे सेवन केल्यास झटपट वजन कमी होते आणि कोलेस्ट्रॉल देखील कमी व्हायला मदत होते.
चहा पिऊन झाल्यानंतर भांडी, कप, बशी किंवा पेले लगेच धुवून ठेवा. नाहीतर त्याच्यामध्ये चहाचे डाग सुकून ती भांडी काळपट होऊन त्याला डाग पडतात आणि मग घासताना त्याचे डाग लगेच निघत नाही.
ताप कमी होण्यासाठी उपाय तुळस घालून केलेला गरम चहा प्यायल्याने ताप कमी होतो. थंडी वाजून आल्यास अर्धा चमचा ओवा खाल्ल्यामुळे थंडीचा जोर कमी होऊन घाम येतो आणि ताप कमी होतो.
आठवड्यातून दोनदा घराच्या आतील आणि बाहेरील सर्व भिंती झाडून घ्या. असे केल्याने भिंतीवर कोळिष्टे होणार नाही. पडदे, चादरी, बेडशीट, सोफा कव्हर अशा कपड्यावर निलगिरीच्या तेलाचे काही थेंब लावल्यास त्यावरील जीवजंतू नष्ट होतात.
हिवाळ्यामध्ये शेंगदाण्याचे लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू किंवा पांढऱ्या तिळाचे गूळ घालून लाडू खावे.
फरशी पुसण्याच्या पाण्यात अधूनमधून एक चमचा बेकिंग सोडा घाला.
यामुळे मेटाबॉलिझम वाढते, ज्यामुळे शरीर उबदार राहते तसेच रक्तप्रवाहही सुधारते.
याने फरशा स्वच्छ दिसतील आणि चमकतील. हरभऱ्याची डाळ दळण्यापूर्वी थोडी भाजून घ्यावी, म्हणजे त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ बाधत नाही व पचायलाही हलका होतो आणि पिठाला कीडही लागत नाही.
टाचदुखीसाठी तिळाचे तेल किंवा महानारायण तेलाने पाय व टाचावर हलक्या हाताने मालिश करावी. हे रक्ताभिसरण सुधारते आणि वेदना कमी होतात.
मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बारीक वाटत नसेल तर महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या.
खोबरेल तेलामध्ये तिळाचे तेल मिक्स करून लावल्याने केस वाढण्यास मदत होतात.
त्यामुळे भांड्याच्या पात्यांना धार येईल.
अर्धा कप खोबरेल आणि अर्धा कप कांद्याचा रस टाकून उकळून घ्या आणि हे तेल स्टोअर करून ठेवा.
बडीशेप खराब होऊ नये म्हणून बडीशेपच्या डब्यात 2-3 इलायची टाकून ठेवा. यामुळे बडीशेप चांगले राहतात आणि त्यात किडे होत नाही.
हे तेल केसांना लावल्यास कोंडा कमी होतो आणि केस देखील लांब होतात.
बटाटे आणि वांगी कापल्यानंतर पडतात, यासाठी चिरल्यावर बटाटे आणि वांग्याची फोडी लगेच पाण्यात टाका.
ज्यांचे पोट साफ होत नाही त्यांनी पेरू खावा. यामुळे पेरूमुळे पोट साफ होते.
ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे.
आलं लसूण पेस्ट खलबत्त्यात बारीक करायचा कंटाळा आला असेल तर किराणा आणलेल्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मीठ आणि आलं लसूण टाकून ठेचावा, लवकर बारीक होतो.
वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे. ताक आंबट होत नाही. कोथिंबीर जास्त काळ टिकवण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा. तळण्याचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका.
चिकनचा रस्सा शिल्लक राहिला की दुसऱ्या दिवशी त्यात तांदूळ घालून शिजवा, मस्त बिर्याणी तयार होते.
स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, टोमॅटो पुरी आधीच तयार करून ठेवा.
ज्वारी किंवा बाजरीची भाकरी बनवताना मोडत असेल तर त्यामध्ये शिजवलेला भात घालावा, भाकरी अजिबात मोडत नाही.
गरम पाण्यासोबत खजूर खाल्ल्याने कफ होण्याच्या समस्यापासून आराम मिळतो. लिंबाचा रस थंड पाण्यात मिसळून पिल्याने मासिक पाळीच्या वेदनेत आराम मिळतो.
घरामध्ये जर भाजी नसेल तर झटपट फरसाणाची भाजी बनवा आणि वरून मॅगी मसाला वापरा, यानी भाजी चविष्ट होते.
काळे वाटाणे लवकर भिजत नाही. काळे वाटाणे लवकर शिजावे म्हणून काळे वाटाणे भिजत घालताना त्यात एक चमचा मीठ घालावे.
मासवडी बनवताना तुटत असेल तर कापड न लावता प्लॅस्टिकच्या कागदाला तेल लावून मासवडी दुमडावी, अजिबात तुटत नाही.
कलिंगड सेवन केल्याने किडनी स्टोनपासून दूर राहता येते. रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी खाल्ल्याने फार लाभदायक ठरते. वरण चविष्ट बनवण्यासाठी फोडणी दिल्यावर लगेच झाकण ठेवावे.
मंचुरियन बनवण्यासाठी झटपट कोबी बारीक करण्यासाठी चॉपरमध्ये कोबीचे बारीक तुकडे करून टाका आणि बारीक करा.
याने फोडणीचा वास वरणाला छान लागतो. कोणत्याही पदार्थात लसूण किसून घालण्यापेक्षा ठेचून घातल्यास पदार्थाला छान चव येते.
मस्त बारीक कोबी तयार होतो आणि झटपट मंचुरियन बनवता येतात.
स्वयंपाकघरातील झुरळ नष्ट करण्यासाठी लवंगाच्या पाण्याचा स्प्रे मारल्यास झुरळ जागच्या जागी नष्ट होऊन जातात.
जर तुम्हाला अचानक पोटदुखीचा त्रास होत असेल तर कोमट पाण्यात काळे मीठ मिसळून लावल्याने लगेच आराम मिळतो.
तिळाची चटणी बनवताना त्यामध्ये थोडं खोबरं आणि कढीपत्ता टाका, यामुळे चटणी खूप चवदार बनते.
मीठ आणि हळद, शुद्ध मोहरीचे तेल एक थेंब घेऊन आणि त्याची गोळी बनवून सकाळ संध्याकाळ दात दुखणाऱ्या दाताखाली जर ठेवली तर दातदुखी लगेच थांबते.
ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या 2 दिवस ताज्या राहतात. शेंगदाण्याचा कूट घालून भाजी बनवताना तो मसाल्यात परतून घेतल्यास भाजीला तेल छान सुटते.
गुडघे पोटरी दुखत असेल तर त्यावर आल्याचा रस लावावा, याने आराम लगेच मिळतो.
आलं लसणाची पेस्ट तयार करताना त्यात लसूण जास्त आणि आलं थोडं वापरावं. मासे खाताना काटा घशात अडकल्यास 2 केळी किंवा सुका भात खावा.
थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खावी, यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बाजरीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे बद्धकोष्ठता देखील होत नाही.
भाजीची ग्रेव्ही तयार करताना त्यात चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. ढोशासाठी तांदूळ व डाळ भिजत घालताना त्यात एक छोटा चमचा मेथी दाणेही भिजत घालावे.
बाजरीमध्ये कमी फॅट्स आणि अधिक तंतू म्हणजेच फायबर असतात, ज्यामुळे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रणात राहते आणि त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो.
त्यामुळे डोशाला हॉटेलसारखी चव लागते. मोड आलेली मटकी मूग शिजवताना पाणी न घालता फक्त वाफेवर शिजवावी, म्हणजे मटकी मूग चवीला अप्रतिम लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच वेगवेगळे नवीन लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका.
धन्यवाद. श्री स्वामी.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.